धडापासून शिर वेगळे करून 4 वर्षीय चिमुकलीची हत्या, नरबळी असल्याची चर्चा, खोपोलीत खळबळ. घरातून हरवलेल्या 4 वर्षीय चिमुकलीचा शोध सुरू असताना शिर नसलेले धड सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. खोपोलीतील पटेलनगर परिसरात धड सापडल्यानंतर काही अंतरावर मुलीचे शिरही सापडले. या चिमुकलीच्या शरीरावर मारहाण आणि चटके दिल्याच्या खुणा असून धडापासून शिर वेगळे करण्यात आल्याने हा नरबळीचा प्रकार असावा अशी चर्चा सुरू असून घटनास्थळी दाखल झालेल्या पोलिसांनी तपास सुरू केला आहे. khopoli पोलीस ठाण्याच्या हद्दीतील शिळफाटा परिसरात पटेलनगर ही वसाहत असून आशा धरमसिंग नारायण सिंग ही 4 वर्षीय चिमुकली मंगळवारी घरासमोर खेळत असताना गायब झाली होती. आशाचे पालक, शेजारी आणि परिसरातील रहिवाशांनी मंगळवारी दिवसा आणि रात्री शोध मोहीम राबवून आशाचा शोध घेतला. मात्र कुठेही ती सापडली नसल्याने सर्वच हताश झाले असताना बुधवारी सकाळी आशाचा मृतदेह सापडला. आशाचे शिर धडापासून वेगळे करण्यात आले होते. तिच्या शरीरावर मारहाण केल्याच्या आणि चटके दिल्याच्या खुणा दिसत होत्या. धड सापडलेल्या ठिकाणापासून काही अंतरावर आशाचे शिरही सापडले. हा सर्व प्रकार नरबळीचा असावा अशी चर्चा सर्वत्र सुरू असून घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक KS Hegaje, police उपअधीक्षक रणजित पाटील यांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा केल्यानंतर आशाचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आला. घटनास्थळी परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. आशाचे वडील वाहनचालक असून तिला एक भाऊ असल्याचे कळते. आशाच्या आईला बोलता येत नसल्याचेही समोर आले आहे. घराशेजारी भावासोबत खेळत असताना मंगळवारी आशा अचानक गायब झाली होती. आशाचा कुठेतरी खून करून मृतदेह निर्जन स्थळी टाकल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पोलिसांनी तपासाची चक्र वेगाने फिरवण्यास सुरुवात केली असून आरोपीला लवकरच गजाआड करण्याचा विश्वास व्यक्त केला आहे. धड आणि शिर वेगवेगळे सापडल्याने हा नरबळी असल्याच्या चर्चांना ऊत आला असून सर्वत्र भीतीचे वातावरण आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati Sansthan Mahad, तालुका खालापूर, जिल्हा raigad. Shri Varad विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192 266912, 7276473854.